Nashik Mumbai महामार्ग अक्षरशः खड्ड्यात गेला. या महामार्गाची एवढी दुरवस्था झाली आहे की 4 तासांच्या प्रवासासाठी तब्बल 10 तासांचा वेळ लागतोय. पाहुयात नाशिक मुंबई महामार्गाचा रियालिटी चेक करणारा एक Special Report. Nashik Mumbai प्रवास तब्बल 10 तासांचा, 4 तासांच्या प्रवासाला 10 तासांचा वेळ. खड्डे, रस्ते कामांमुळे प्रवाशांना मनस्ताप. या दृश्यांमध्ये दिसत असलेली ही प्रचंड मोठी वाहतूक कोंडी आहे नाशिक मुंबई महामार्गावरची. या महामार्गावर ही अशी वाहतूक कोंडी नित्याचीच झाली आहे. नाशिक मुंबई या 4 तासांच्या प्रवासाला तब्बल 10 तासांचा वेळ लागतोय. महामार्गावर मोठ्या प्रमाणावर पडलेले खड्डे, रस्त्यांवरील कामं आणि त्यामुळे होणारी वाहतूक कोंडी या सगळ्याचा मनस्ताप प्रवाशांना सहन करावा लागतोय.
अवस्था भरपूर म्हणजे कारण की गुडघ्या एवढे खड्डे पडलेले, गाडीला डिक्सर तुटता, टायर फुटता, कोणाचं काय आता इतर प्रॉब्लेम होतो.
पूर्ण रस्ता फुटलेला आहे. 9-9 घंटे, 12-12 घंटे पब्लिकला वेट पकडून राहिले.
रस्ता खराब झाल्यामुळं 7-8 घंटे लागते. पहिले 4-4.5 घंट्यात गाडी जायची.
499 रुपये टोल एका गाडीचा कट होतो. रिटर्नला आम्हाला 1000 रुपये टोल लागतो.
नाशिक मुंबई महामार्गावर वाहतूक कोंडी का होती आहे त्यावर एक नजर टाकूया. नाशिक ते गोंदे दरम्यान सुरू असलेल्या सिमेंट कॉन्क्रीटच्या कामामुळे वाहतूक कोंडी होती आहे. घोटी येथील फ्लायओव्हरचं अपूर्ण काम, त्यामुळे चौफुलीवर वाहतूक कोंडी. इगतपुरीत सर्व्हिस रोडवर मोठ्या प्रमाणावर खड्डे आहेत, त्यामुळे ट्रॅफिक जाम होत आहे. आटगाव वासिंद दरम्यान छोटे ब्रिज आणि रस्त्यांवर साईड पट्टीला मोठे खड्डे पडले. शहापूर ते भिवंडी परिसरात असलेल्या उद्योगांसाठी चौफुलीवरील चुकीचं वाहतूक नियोजनही याला कारणीभूत आहे. फ्लायओव्हर नसल्यानं सातत्यानं होणारी वाहतूक कोंडी, कल्याण शिळफाटा परिसरात सुरू असलेली प्रलंबित राष्ट्रीय महामार्गाची कामं या सगळ्यामुळे ही वाहतूक कोंडी होते आहे. नाशिक मुंबई महामार्गावरील प्रवाशांचा त्रास कधी संपणार, महामार्गाच्या प्रश्नाकडे सरकार कधी लक्ष देणार, असे अनेक सवाल प्रवासी उपस्थित करतायत.
राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं सध्या नाशिक टोलवे एक्सप्रेस लिमिटेड जी कंपनी आहे, जिच्याकडे हे सर्व काम आहे, त्यांना नोटीस बजावलेली आहे. येत्या 3 दिवसामध्ये सर्व खड्डे बुजवावेत असेही आदेश यामध्ये देण्यात आले आहेत. मात्र तरीही रस्त्यावर चाललेल्या विविध कामांमुळे मोठी समस्या ही नाशिककरांना व मुंबईत पोहोचण्यासाठी होत आहे. त्यामुळे प्रशासनानं, राज्य शासनानं आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं याकडे तातडीनं लक्ष देऊन ही कामं पूर्ण करण्याची गरज आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट बबन सह योगेश खरे, झी मीडिया, nashik.
Zee 24 Taas.